आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब देशमुख सामाजिक बहुउद्देशीय संस्था माळशिरस संचलित श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब एकनाथ देशमुख, माजी नगराध्यक्ष, नगरपंचायत माळशिरस यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री योगेश विलास गुजरे, प्राचार्य, श्रीनाथ विद्यालय माळशिरस, श्री मधुकर बाबा गुंड, मुख्याध्यापक, महात्मा फुले विद्यालय, सोबत महेंद्र उंडाळे, सचिन बोरावके, दत्तात्रय बनकर आणि विजय नरसाळे.
श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या विद्यालयाचे संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, नगराध्यक्ष, नगरपंचायत माळशिरस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर रविवार दिनांक 9 जून रोजी सकाळी 9 ते 4पर्यंत आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचे ठरवले असल्याचे प्राचार्य योगेश गुजरे यांनी सांगितले. आपण वाढदिवसाच्या निमित्त जे हार, पुष्पगुच्छ, फेटा, शाल या वस्तू घेऊन येता, त्याऐवजी उद्याचे भारत घडवणारे विद्यार्थ्यांसाठी आपणास शक्य होईल तेवढे शैक्षणिक साहित्य, पुस्तके, वही, पेन घेऊन यावे ही विनंती करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक हात मदतीचा या उपक्रमास उपस्थित राहून रक्तदान करावे. प्रत्येक रक्तदात्यास श्रीनाथ विद्यालयामार्फत आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. कुठेतरी कुणाला तरी तुमच्या रक्ताची गरज आहे, रक्तदान करा असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब देशमुख सामाजिक बहुउद्देशीय संस्था माळशिरस संचलित श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब एकनाथ देशमुख, माजी नगराध्यक्ष, नगरपंचायत माळशिरस यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री योगेश विलास गुजरे, प्राचार्य, श्रीनाथ विद्यालय माळशिरस, श्री मधुकर बाबा गुंड, मुख्याध्यापक, महात्मा फुले विद्यालय, सोबत महेंद्र उंडाळे, सचिन बोरावके, दत्तात्रय बनकर आणि विजय नरसाळे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.